Hey guys, hello, welcome back to my channel. So now today we are making soft, moist and sponge eggless chocolate cupcake. So let's get started. तर फर्स्ट आपल्याला इथे एक कप रूम टेम्परेचरचं Milk घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये वन टीस्पून Vinegar ॲड करायचं आहे, मिक्स करायचं आणि हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. नंतर आपण आता ड्राय INGREDIENTS घेऊया. त्याच्यासाठी first one and half cup आपला मैदा फ्लॉवर असतो तो ॲड करायचा आहे. नंतर ना one fourth cup cocoa powder, one teaspoon baking powder and one fourth teaspoon baking soda. हे छान स्ट्रेन करून घ्यायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. नक्की सगळे ड्राय INGREDIENTS आहेत ते आपल्याला स्ट्रेन करूनच घ्यायचे आहेत. एका बाउलमध्ये आपल्याला वन कप Powder sugar आणि त्याच्यामध्ये आपण जे बटर Milk मगाशी रेडी केलं होतं ते याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि चांगलं याला पाच ते दहा मिनिटे बीट करून घ्यायचं आहे. Milk आणि शुगरचं जे मिक्सचर होतं ते बीट करून झालं आहे. आता याच्यामध्ये फोर टेबलस्पून आपल्याला Oil ॲड करायचं आहे, वन टीस्पून याच्यामध्ये आपल्याला Vanilla essence ॲड करायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वेट INGREDIENTS आहेत ते चांगले आपण मिक्स करून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये dry INGREDIENTS step by step add करायचे आहेत. डिरेक्टली सगळे ड्राय INGREDIENTS ॲड नाही करायचे आहेत आणि लम्स फ्री आणि स्मूथ आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कपकेकचं जे बॅटर आहे ते किती स्मूथ अँड लम्स फ्री झालेलं आहे. तर आता हे पटापट आपण पेपर कपमध्ये किंवा कपकेकचं जे मोल्ड असतं त्यामध्ये आपल्याला हे पोर करायचं आहे, जरा टॅप करायचं आहे आणि कपकेक जे आहेत ते आपल्याला बेक करायचे आहेत thirty to thirty five minutes on medium flame. तर थर्टी फाय मिनिट्स इथे ऑल राऊंड झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कपकेक किती छान फुगलेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकता जो चॉकलेट कप केक आहे तो किती सॉफ्ट स्पॉन्जी झालेला आहे. So you should definitely try this recipe at home and let me know in comment section. If you like this video, like, share and subscribe to my channel.